डॉक्टर शिरीष वळसंगकर यांच्या आत्महत्या प्रकरणात आता नवीन माहिती समोर आली आहे. पत्नी डॉक्टर उमा वळसंगकर यांना आपल्या रुग्णालयाचे सर्व अधिकार कागदोपत्री सोपवूनच डॉक्टर शिरीष यांनी आत्महत्या केली होती, अशी माहिती आता पुढे आली आहे. 4च वर्षांपूर्वी स्वतःच्या रुग्णालयाची 50% मालकी सून डॉक्टर सोनाली आणि मुलगा डॉक्टर अश्विन यांच्या नावे करण्यात आली होती. मात्र गृहकलहामुळे गेल्या 2 महिन्यांपूर्वीच डॉक्टरांनी रुग्णालयाचे संपूर्ण अधिकार पत्नी डॉक्टर उमा यांच्याकडे सोपवण्याची कागदोपत्री प्रक्रिया पूर्ण केली होती, अशी माहिती डॉक्टर शिरीष यांच्या निकटवर्तीय व्यक्तीने एका वृत्तपत्राला दिली आहे. आत्महत्येच्या घटनेनंतर 3-4 दिवसातच डॉक्टर सोनाली यांना घर सोडावे लागले. त्यांना रुग्णालयाच्या कामकाजापासूनही दूर केले असून रुग्णालयाची धुरा आता डॉक्टर उमा यांनी हाती घेतल्याचेही त्या व्यक्तीने नाव न छापण्याच्या अटीवर त्या वृत्तपत्राला माहिती दिली आहे. डॉक्टर शिरीष हे अनेक महिन्यांपासून त्रस्त असायचे. त्यांची स्वतःच्याच रुग्णालयात गळचेपी होत असल्याने त्यांनी वाड्या रुग्णालयात पूर्णवेळ सेवा बजावण्याची तयारी ठेवली होती. वाड्या हॉस्पिटलमध्ये रुजू होणाऱ्या डॉक्टरांच्या मुलाखती तेच घेत होते. अक्षय तृतीयाच्या मुहूर्तावर 30 मे रोजी वाडिया रुग्णालय सुरू करण्याचे नियोजन होते. 8 दिवसांपूर्वी वाड्यात आल्यावर डॉक्टर शिरीष वळसंगकर यांचा चेहरा पडलेला दिसत होता. त्याचे कारण त्याला विचारले तेव्हा सुनेसंदर्भात त्यांनी आपल्या मित्रांना खंत व्यक्त करत माहिती दिली होती. त्यावेळी सुनेला मी बोलू का असे म्हटल्यावर शिरीषने मुलगा डॉक्टर अश्विन काढेल काहीतरी मार्ग असे देखील सांगितले असल्याचं संबंधित व्यक्तीने माहिती दिली आहे. तो सतत डिप्रेशनमध्ये होता. चहा आणि सिगरेटवर डॉक्टर वळसंगकर दिवस दिवस काढायचा. त्याचे डिप्रेशन किती वाढले हे आम्हाला समजलेच नाही, अशी खंत डॉक्टर शिरीष यांच्या जवळच्या मान्यवर व्यक्तीने नाव न सांगण्याच्या अटीवर एका वृत्तपत्राला ही माहिती दिली आहे.